कत्तलीची परंपरा मध्ययुगात तुम्हाला कितीतरी ठिकाणी सापडते. म्हणजे तैमूर लंग आला उदाहरणार्थ, नंतर नादिर शाह आला. काय केलं त्या लोकांनी दुसरं? कत्तलीच केलं ना दिल्लीमध्ये. आणि नादिर शाह काय किंवा त्याच्यानंतर अहमद शाह अब्दाली आला तो काय, दिल्लीत त्यांनी कत्तली केलेल्या आहे सर्रास. आणि त्या कत्तली करताना त्यांनी हिंदू आणि मुसलमान असा भेद केलेला नाही. जशा हिंदूंच्या कत्तली केल्या तशा मुसलमानांच्याही कत्तली केल्या. नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनमध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्या त्या लुटीच्या चर्चेला पुढे न्यायचा प्रयत्न करतो. प्रश्न कुठे आला, कशामुळे आला, की shivajimaharaj आंनी सुरतेची लूट केली का? त्यांनी जे काही केलं, तिथली संपत्ती आणली इकडे स्वराज्यामध्ये, त्या प्रकाराला लूट म्हणायचं का, हा तो महत्त्वाचा प्रश्न होता. आणि हे तर उघड आहे की shivajimaharaj निघाले इथून महाराष्ट्रातनं, घोडदळ, बेसिकली घोडदळ होतं कारण तो पायाने करण्याचा मुद्दा नव्हता, तिथपर्यंत गेले आणि तिथे जाऊन त्यांनी तिथल्या लोकांना काय म्हणत त्याला सांगितलं वगैरे वगैरे वगैरे. हा इतिहास माहिती आहे काही लोकांना, काही मी सांगणार पण आहे आत्ता पुढे. पण मुख्य मुद्दा त्यांनी तिथे जाऊन तिथल्या लोकांच्याकडनं, विशेषतः व्यापाऱ्यांच्याकडनं वगैरे वगैरे, सरकारी अधिकाऱ्यांच्याकडनं जे पैसे वगैरे आणले त्याला आपण लूट म्हणायचं का, त्यांनी केलेल्या कृतीला लूट केली त्यांनी किंवा लूटमार केली असं म्हणायचं का, हा तो महत्त्वाचा मुद्दा होता. आणि हा फक्त आता शब्द एका शब्दापुरती चर्चा राहत नाही मर्यादित, एका कृतीपुरती मर्यादित राहत नाही, एका म्हणजे सुरतेच्या संदर्भात किंवा एका लूट या शब्दाच्या संदर्भात या गोष्टीचा संबंध मराठ्यांच्या हिस्टोरिओग्राफीशी पोचतो, मराठ्यांच्या इतिहास लेखनाशी पोचतो, म्हणून तो गंभीर प्रश्न आहे. दिसायला बाब वरकरणी तुम्हाला एका शब्दाची दिसेल, एका कृतीची दिसेल, एका शहरापुरती वाटेल, तसं नाहीये. हा एकूण महाराष्ट्राच्या, एकूण मराठ्यांच्या इतिहासाच्या संदर्भातला प्रश्न आहे. कसा लावायचा या इतिहासाचा अर्थ, त्या संबंधीचा प्रश्न आहे. आणि म्हणून तो मला इतक्या गंभीरपणे घ्यावासा वाटला आणि म्हणून मी त्याबद्दल वारंवार बोलतोय. असो, तर हा जो शब्द आहे, मी म्हणालो होतो मागच्या माझ्या विवेचनामध्ये की तो संस्कृतमधनं वगैरे वगैरे आला. आता आपण एक गोष्ट सांगायला पाहिजे की इंग्रजी भाषेमध्ये हा शब्द नव्हता.
संस्कृतमध्ये होता आणि इंग्रजीने तो भारतीय भाषांकडनं घेतला, मुख्यत्वे करून हिंदी असेल, मराठी असेल, पण हिंदीमध्ये तो होता, सर्रासपणे लोक वापरायचे. तर त्याचा अर्थ जर आपण इंग्रजी शब्दकोशामध्ये पाहिला तर काय दिसतं, हिंदीमध्ये पाहिला तर उर्दूमध्ये पाहिला उदाहरणार्थ तर काय दिसतं आपणाला, ते पहिल्यांदा मी सांगणार आहे. आणि मग हा प्रश्न व्यापक कसा आहे, मराठ्यांच्या इतिहासाशी कसा संबंधित आहे ते सांगणार आहे. To steal things from shops or buildings during a war, riot or fire etcetera. युद्धामध्ये, दंग्यामध्ये, आगीत वगैरे दुकाने, घरे लुटणे, लूटमार करणे म्हणजे टू लूट ह्या क्रियापदाचा अर्थ आहे. आणि साधारणपणे अठराव्या शतकाच्या अखेरीस हा शब्द इंग्रजीमध्ये गेला. ते जॉब्सन अँड ॲप्सन म्हणून प्रसिद्ध डिक्शनरी आहे, भारतीय शब्द इंग्रजीत गेले आणि त्याच्या संदर्भात त्याचा त्यांचा अर्थ लावणारी, त्याच्यात सुद्धा तुम्हाला हा शब्द आढळेल. आता जेव्हा लुटिंग म्हणजे ते नाव नाम म्हणून आपण त्याचा उपयोग करतो तेव्हा लुटालूट, लूटमार असाच त्याचा अर्थ होतो. पुढे आता हे ते कृतीबद्दल म्हटलेलं आहे, कृतीच्या अर्थाचा इथे विचार केलेला नाही, फक्त शब्दाला शब्द असा दिला आहे. पण जेव्हा आपण अर्थाच्या भानगडीत पडतो ना तेव्हा आपल्याला काही गोष्टी पुढे सांगाव्या लागतात. ते कशा, उदाहरणार्थ हे पहा, अधिक तपशील आला पुढच्या एका व्याख्येमध्ये. Money and valuable objects taken by soldiers from the enemy after winning a battle. लढाई जिंकल्यानंतर सैनिकांनी शत्रूकडून घेतलेले पैसे, दागिने वगैरे वगैरे. चोरट्यांनी चोरलेले पैसे, दागिने त्याला सुद्धा लूट म्हणतात. तो उर्दूमध्ये गनिमत शब्द आहे, म्हणजे इथे परत तो मुद्दा आला, शत्रू आहे, शत्रूशी लढले, शत्रूला हरवलं आणि शत्रूच्याकडच्या गोष्टी घेतल्या. माले गमी माले गमिनत गनिमत असं म्हटलं जातं, जो की लूट मार से हासिल किया जाता है जैसे जंग में. म्हणजे साम्य आहे या सगळ्या अर्थामध्ये किंवा व्याख्यांमध्ये. तर पुढचा मुद्दा आणखीन इंटरेस्टिंग आहे, आपण वर असं जातोय स्टेप बाय स्टेप. कोई चीज जिस पर बददियानती और जुल्म से कब्जा किया जाता है. आणि त्याच्या पुढे आणखीन एक पर्याय देतात, नाजायज आमदनी. म्हणजे पाहता इथे आपण बरोबर त्या मुद्द्यावरती येतो, त्या पॉइंटवरती येतो. तो पॉइंट कोणता, की दुसऱ्याकडनं जुल्म से कब्जा हे माहिती आहे, पण कुठल्या प्रकारची, कशा पद्धतीने जुल्म, हे बरोबर आहे, जुल्माने, बददियानती अप्रामाणिकपणा आहे. आणि पुढचा शब्द महत्वाचा वापरला नाजायज, म्हणजे इलिजिटिमेट, अवैध. अशा प्रकारे म्हणजे ती संपूर्ण क्रिया कशी आहे ती अशा प्रकारे इलिजिटिमेट आहे, तिला कुठलंही समर्थन मिळू शकत नाही. हा त्या शब्दाचा मुख्य अशा प्रकारचा अर्थ आहे. किसी को डरा धमका कर या मारपीट कर जबरदस्ती, आता पुढचा शब्द घ्या, उसकी चीज छीन लेना, याला लुटणे का काम, डाका, डकैती हे शब्द आहे. आता इथे जबरदस्तीसे वगैरे गोष्टी आल्या, मारपीट कर सुद्धा आलं की जो प्रयोग कदाचित मराठ्यांनी सुरतेत केला असेल, पण महत्वाचा मुद्दा काय आला, उसकी चीज छीन लेना, म्हणजे ज्याच्याकडनं लूट घेतली जाते, की ज्याला लुटलं जातं, जी वस्तू घेतली जाते तिच्याकडनं छिनावून त्या व्यक्तीकडनं, ती वस्तू तिची असली पाहिजे, उसकी चीज, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मालकी हक्क, इंग्रजीत त्याला काय शब्द आहेत की डिप्रेडेशन, टू रॉब, त्याच्यावरनं रॉबर शब्द आला, प्लंडर, पिलिएज, स्पॉईल, बुटी इत्यादी. आणखीन एक हिंदीतलं सांगतो, बल या चालाकी से किसी दूसरे से ली गई कोई चीज. आता हा त्याच्यातला मुद्दा आहे. तर ही नाजायज आमदनी का म्हटलं तिला, का म्हटलं असं नाजायज शब्द का वापरला, कारण ती दुसऱ्याची वस्तू आहे, ती आपली नाही. म्हणून जेव्हा आपण दुसऱ्याची वस्तू बळानं किंवा फसवणुकीनं, फोर्स ऑर फ्रॉड, हिरावून घेतो दुसरी दुसऱ्याच्याकडनं, तेव्हा त्याला लूट म्हणायला हरकत नाही. हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आपणाला दिसतो. आता असं होतं का, shivajimaharaj आंनी सुरतेला जाऊन जे काही केलं त्याच्यामध्ये दुसऱ्याच्या मालकीची, म्हणजे दुसऱ्याची लेजिटिमेटली दुसऱ्याची असल्याशी, वैध मालकी दुसऱ्याची आहे अशी, नैतिकतेने पाहिलं तरी सुद्धा दुसऱ्याची मालकी आहे अशी वस्तू त्यांनी आणली का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर हो असं आलं तर ती लूट ठरेल, नाही असं आलं तर आपल्याला त्याचा पुनर्विचार करावा लागेल. आता यासाठी मी नेमका आधार कोणता घेणार आहे तुम्हाला सांगतो. अनेक ग्रंथ आहेत मराठ्यांच्या इतिहासावरती आहेत, मोगलांच्या इतिहासावरती आहेत, मी त्याचा नाही आधार घेणार. मी आधार मुद्दाम घेणार आहे की सुरतेच्या म्हणजे surat जिल्ह्याच्या गॅजेटियरचा.
पण त्याच्याही अगोदर मला एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, तो म्हणजे असा, ती म्हणजे अशी गोष्ट की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, सुरतेचं जे अधिवेशन होतं काँग्रेसचं, मला वाटतं एकोणीसशे सात साली वगैरे भरलेलं, तर तिथे लोकमान्य टिळकांच्या अनुयायांना तिथल्या मवाळ लोकांशी त्यांचा संघर्ष झाला. सगळ्यांना प्रकार माहिती आहे की सुरतेला काँग्रेसची फाटाफूट झाली वगैरे वगैरे. तर तेव्हा काही खोडसाळ लोकांनी टिळकांचे अनुयायी म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या याच्यातले असून ते परत एकदा कदाचित आलेले आहेत surat लुटायला, असा एक खोडसाळ प्रचार केलेला होता. हा एक मुद्दा, हे बॅकग्राऊंड सांगतो तुम्हाला मी. पण त्याच्यानंतर परत म्हणजे गांधीजी आल्यानंतर भारताच्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घ्यायला सुरुवात केल्यानंतर गोधरामध्ये प्रांतिक काँग्रेस भरली होती, मुंबई प्रांतिक काँग्रेस, आणि त्याला टिळक गेले होते. तर तेव्हाही काही मवाळ टिळकांच्या विरोधामध्ये होतेच आणि त्यांनी परत तो प्रकार करून पाहिला. पण गांधीजींनी लीड घेतलं आणि लोकमान्य टिळकांचं स्वागत त्यांनी केलं, तर तिथे तो वाद मिटला. पण म्हणजे या प्रकारे सुद्धा पाहणारे काही लोक त्यावेळेला सुरतेमध्ये होते, पण ते कमी संख्येने होते. जास्त लोक कुठे असतील याचं प्रतिबिंब तुम्हाला गॅझेटियरमध्ये पडलेलं दिसतं. त्या गॅझेटियरमध्ये असं म्हटलेलं आहे, म्हणजे surat जिल्ह्याचं गॅझेटियर असं आहे, त्याच्यात शिवाजी महाराजांनी surat कोट अनकोट लुटल्याचा उल्लेख आहे. तो कसा आहे हे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला नेमकं शिवाजी महाराज काय करीत होते हे समजेल. असं म्हटलेलं आहे की earlier Shivaji had sent special agents in advance to inform the governor and the merchants of merchants of his intended arrival and assuming them that assuring them that he meant no harm to anybody. म्हणजे शिवाजी महाराज ज्या वेळेला सुरतेला गेले त्यावेळेला त्यांनी काय केलं, तिथल्या लोकांना एक नोटीस दिली, एक प्रकारची एक प्रकारची नोटीस दिली, लक्षात घ्या, की मी आलेलो आहे इथे आणि माझी ही इच्छा आहे, माझा हा इरादा आहे इथे येण्याचा. हे अगोदर कळतात बरं का सुरतेच्या सगळ्या लोकांना. काय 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 म्हटले त्यांनी, मला कोणाला इजा नाही करायची. He pointed out that he was at open war with the emperor who had driven him out of his house and had appropriated all his treasure and belongings. He was therefore in sore need of funds which he must obtain from those who have traded from Surat about rupees fifty lakhs, which could be easily subscribed by the wealthy merchants of the town.
आता बघा काय म्हणतात shivajimaharaj की माझं आणि aurangzeb आचं युद्ध सुरू झालेलं आहे आणि aurangzeb आने माझ्या प्रदेशामध्ये येऊन मला माझ्या प्रदेशातून हाकलून देऊन, म्हणजे शाहिस्ते खान वगैरे लोक येऊन थांबायचे ना पुण्यामध्ये शिवाजी महाराजांच्या प्रत्यक्ष घरात लाल महालमध्ये वगैरे. तर महाराज आता असं म्हणतायत की त्यांनी माझ्या प्रदेशामधल्या माझ्या संपत्तीची लुटालूट केली, लूट केली. ते swarajya समजतात स्वतःच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाला. तर तिथे येऊन aurangzeb आनं, म्हणजे aurangzeb आच्या सैनिकाने अर्थात, हे सगळं माझं नेलेलं आहे, त्यामुळे मला आता दुसरा पर्याय नाही. म्हणजे शिवाजी महाराजांचा क्लेम काय आहे की aurangzeb आनं जे माझ्याकडनं नेलं ते मी परत मिळवायला इथे आलेलो आहे. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बिलॉंग्स तो जो मुद्दा आहे ना, ते कोणाचं आहे नेमकं? दुसऱ्याची संपत्ती घेणं बळजबरीनं म्हणजे लूट आहे. तर शिवाजी महाराजांची संपत्ती aurangzeb आने नेली, शिवाजी महाराजांच्या प्रदेशावरती आक्रमण केलं, ते शिवाजी महाराजांचंच आहे, ते महाराष्ट्र आहे, ते swarajya आहे. म्हणजे aurangzeb लुटारू आहे असा याचा अर्थ होतो खरं तर. आणि शिवाजी महाराजांना पर्याय काय मग? ते तिथे आले aurangzeb आच्या प्रदेशामध्ये, कारण surat, सुरतेचं आणखीन एक वेगळं स्थान आहे, ते मी तुम्हाला सांगतोच. पण हे महाराजांचं म्हणणं आहे की म्हणून ते रिकव्हर करायला मी या ठिकाणी आलेलो आहे, तर मला तुम्ही पन्नास लाख रुपये द्या. आणि पुढे त्यांचा इशारा आहे, if he said you fail to comply we shall have to use severe methods of collecting money such as plundering and arson, for which the responsibility will be yours. आता महाराज म्हणतायत की म्हणून मला तुम्ही पन्नास लाख रुपये आम्हाला द्या, आणि ते जर नाही दिले तर आम्हाला नाईलाजानं, आता ज्याला लूट म्हणतात लोक, प्लंडर, त्या प्रकारचा त्या मेथडचा उपयोग करावा लागेल. ही नोटीस दिलेली आहे. हे फार महत्वाचं वाटतं मला, लक्षात घ्या. म्हणजे मी तुलना कशाची करतो माहिती का, की आपल्याकडे पुष्कळ वेळा असं होतं की आपण बँकेकडनं कर्ज घेतो एखाद्या बँकेकडनं, आणि पुढे काही कारणामुळं आपल्याला त्या कर्जाचे हप्ते फेडता येत नाहीत. ते कर्ज म्हणजे मुद्दल आणि व्याज दोघांसकट. मग बँक काय करते, ठराविक दिवस झाल्यानंतर आपल्याला नोटीस पाठवते की तुमचे एवढे एवढे थकलेले आहेत हप्ते, आणि तेव्हा तुम्ही अमक्या अमक्या दिवसाच्या पर्यंत जर ते नाही भरू शकलात तर आम्हाला त्यासाठी वसुलीसाठी जप्ती आणावी लागेल. आणि मग आपल्याला नाही भरता आले तर बँक काय करते, बँकेचा अधिकारी, नंतर काही पोलीस फोर्स सुद्धा असतो त्यांच्याबरोबर, जप्ती म्हटल्यानंतर प्रॉब्लेम येतो ना कधी कधी, ते येतात आणि मग घरामध्ये जाऊन घरातल्या गोष्टी बाहेर घेऊन येतात, व्हॉटेवर. आता मला तुम्ही सांगा की बँकेचं कृत्य तुम्ही चुकीचं म्हणता का?
ती मूळ संपत्ती जी आहे, कर्जाऊ दिलेले जे पैसे आहेत ते बँकेचे आहेत आणि ते परत करण्याची जबाबदारी कोणाची आहे की ज्यांनी कर्ज घेतलं त्याची आहे. मग ती जबाबदारी तो टाळतो, म्हणून मग ती जप्ती येते, ती वसुली होते. त्याला तुम्ही लूट म्हणणार का? तर ती लूट नाही आहे, तो बँकेचा लेजिटिमेट अधिकार आहे, हे लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने महाराज सांगतायत की आमच्याकडचे पैसे तुम्ही घेतलेले आहेत, तुम्ही लुटलेले आहेत, आता आम्ही जिथे आलोय ते आमच्याकडनं तुम्ही जबरदस्तीनं घेतलेले आमचे पैसे तुमच्याकडे आहेत ते घ्यायला आलोय. म्हणजे लुटारू कोण आहे? लुटारू aurangzeb आहे. shivajimaharaj जे तिथे आलेले आहेत ते फक्त कशासाठी आलेले आहेत? त्यांचे असलेले पैसे वगैरे वगैरे ते घेण्यासाठी परत आलेले आहेत. आता याला तुम्ही कोणता शब्द वापरणार? नसेल आपल्या व्होकॅब्युलरीत, जसं बँकेच्या संदर्भात आपण जप्ती शब्द वापरतो, वसुली शब्द वापरतो. चोरी जेव्हा एखादा माणूस करायला येतो आपल्याकडे तेव्हा तो वसुली करायला असं म्हणत नाही, लक्षात घ्या. वसुली जो करतो त्याचा काही एक हक्क असतो त्या पैशावरती. तर तशा पद्धतीने शिवाजी महाराजांचं ते कृत्य आहे आणि ते नोटीस देत आहेत, हे लक्षात घ्या. जसं बँक नोटीस देते, त्यांची इच्छा नाही आहे प्लंडर करण्याची, त्यांची इच्छा नाही आहे कोट अनकोट लूट करण्याची, ही संधी दिलेली आहे. आता तिथे काय झालं माहिती आहे? तो फार धक्कादायक आणि धोकादायक प्रकार आहे. दुसऱ्या दिवशी इनायत खान नावाचा तो जो कोण तिथला मुख्य होता त्यानं आपला एक माणूस, एक दूत पुण्यात पाठवला चर्चा करायला. आता चर्चा होऊ शकते ना की पन्नास नाही चाळीस घ्या किंवा परत दोन हप्त्यात घ्या वगैरे वगैरे, जशी आपण बँकेशी पण चर्चा करत असतो. तर तो आला महाराजांच्या तिथे, महाराज बसले होते त्यांच्या छावणीमध्ये आणि बोलता बोलता म्हणजे चर्चा करता करता वाटाघाटी करता करता त्यांना अचानक आपल्याकडं अंगरख्यात लपवलेला खंजीर काढला आणि महाराजांच्यावरती हल्ला केला, प्राणघातक हल्ला अशा प्रकारचा त्यांनी केला. मग ते पाहिल्यानंतर महाराज महाराजांच्या दक्ष शरीररक्षकाने ताबडतोब त्याची दखल घेतली आणि त्यानं ताबडतोब त्या मारेकऱ्यावरती, हल्लेकऱ्यावरती दुसरा प्रति हल्ला चढवला, त्याचा हात कापला आणि महाराजांना वाचवलं. महत्वाचा मुद्दा आहे. आता हे जेव्हा बघितलं सगळ्या सैनिकांनी महाराजांच्या पदरच्या, तेव्हा त्यांच्या भावना कशा झाल्या असतील, किती ते क्षुब्ध झाले असतील, त्याचंही वर्णन गॅझेटियरमध्ये आहे. काय सांगतं गॅझेटियर? गॅझेटियर म्हणतं की the Maratha troops being thus enraged were about to start for a general massacre in the city.
त्या मराठा सैन्य सैन्याला सैनिकांना चिडलेल्या असं वाटायला लागलं की आता आपण या शहरातलीच कत्तल करून टाकू, बेकार लबाड लोक आहेत शहरातले. आणि ह्या अशा प्रकारच्या कत्तलीची परंपरा मध्ययुगात तुम्हाला कितीतरी ठिकाणी सापडते. म्हणजे तैमूर लंग आला उदाहरणार्थ, नंतर नादिर शाह आला. काय केलं त्या लोकांनी दुसरं? कत्तलीच केलं ना दिल्लीमध्ये. आणि नादिर शाह काय किंवा त्याच्यानंतर अहमद शाह अब्दाली आला तो काय, दिल्लीत त्यांनी कत्तली केलेल्या आहे सर्रास. आणि त्या कत्तली करताना त्यांनी हिंदू आणि मुसलमान असा भेद केलेला नाही. जशा हिंदूंच्या कत्तली केल्या तशा मुसलमानांच्याही कत्तली केल्या. तर तशा प्रकारचा आपण का करू नये त्या प्रकारे, असं तिथल्या चिडलेल्या सैनिकांना वाटणं साहजिक होतं. पण हे पुढचं फार महत्वाचं आहे. गॅजेटियरचे लोक सांगतात की दी मराठा ट्रूप ते सांगितलं तुम्हाला, but Shivaji sternly prohibited them from doing so. Shivaji महाराजांनी त्यांना तसं कृत्य करण्यापासून रोखलं. इथे शिवाजी महाराजांचं मोठेपण आहे. सूडबुद्धीनं त्यांनी जरी त्या काळातल्या काही लोकांची कत्तल केली असती तरी त्यांना निदान तेव्हा तरी कुणी नाव ठेवले नसते, हे लक्षात घ्या. पण तशी महाराजांची वृत्ती नाही, तशी मराठ्यांची वृत्ती नाही. कारण महाराज काय किंवा मराठे काय हे मुळात लुटारू नाही आहेत, ते लूट करत नाही आहेत, लक्षात घ्या. तो शब्द वापरला गेला आणि तो चालत आला, that apart. तर हा मला महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे. आणि हे जे सगळं वर्णन आहे ते सुरतेच्या म्हणजे surat जिल्ह्याच्या तिथल्या स्थानिक लोकांनी केलेल्या, तिथल्या विद्वानांनी केलेल्या, तयार केलेल्या गॅझेटरमध्ये आहे. मग त्या लोकांची अशी दृष्टी आहे महाराजांच्या कृत्यांकडे पाहण्याची, ते महाराजांचा मोठेपणा सांगतायत. आपण काय केलं पाहिजे हे आता तुमचं तुम्हीच ठरवा. हा झाला एक मुद्दा. म्हणजे मी तुम्हाला ही गोष्ट पूर्णपणे व्यवस्थित सांगितलेली आहे की त्याला लूट का म्हणायचं नाही त्या प्रकाराला. आता पुढचा मुद्दा येतो की त्याचा एकूण हिस्टोरिओग्राफीवरती काय परिणाम झाला, आणि मला वाटतं तो महत्त्वाचा मुद्दा ठरेल. shivajimaharaj आणि सुरतेची लूट या संबंधी पुरेसं विवेचन आपण केलेलं आहे. आता ही एकच घटना आहे, एकच शब्द आहे, पण त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या इतिहास लेखनावरती काय झाला, इतिहास लेखनाची दृष्टी कशी बदलली हे पाहिजे आपल्याला. आणि त्याचा पुढचा परिणाम म्हणजे महाराष्ट्राची जी प्रतिमा आहे, मराठ्यांची जी प्रतिमा आहे ती तिचं भारतीय स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती कसं हनन झालं हे आपल्याला आता पाहिजे पुढच्या भागामध्ये.